कार्यकर्ते म्हणून तुम्ही अनेक माध्यमातून ऐकलेलंही असेल. महाराष्ट्रातली आणि देशातली परिस्थिती काय हेही तुम्हाला आता लक्षात आलं असेल. यंदाच्या लोकसभेच्या निवडणुका जनतेने हातात घेतलेल्या आहेत आणि जनताच आता महाविकास आघाडीचा पाठिंबा देऊन निवडून आणण्याच्या प्रयत्नात आहे. आणि म्हणून बत्तीस पस्तीस जागा लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही, अशी महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. मी शिवसेनेचे खास करून आभार मानेन की आमच्या डॉक्टर अमोल कोल्हेंना तुम्ही प्रचंड मोठी साथ दिलेली आहे या मतदारसंघात. त्यासाठी शिवसैनिकांनी जे प्रयत्न केले, मी मगाशी जुन्नरला बघितलं, खेडला बघितलं, इथं मी बघतोय, त्यामुळे त्यासाठी सचिन भाऊ अहिर तुमचे मनपूर्वक आभार. कोऑर्डिनेटर चांगला असला की सगळं कसं लाईनीत असतं आणि म्हणून काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांची एकजूट या मतदारसंघात झालेली आहे आणि डॉक्टर अमोल कोल्हेंना निवडून आणायला तुम्ही सज्ज झालेला आहात. आपल्या सगळ्यांना, तुम्ही शहरात राहता, एवढं वातावरण चांगलं आहे. दहा जणांना विचारलं तर आठ नऊ जण, सात आठ जण सांगतात की तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस हे सगळीकडे आता झालेलं आहे. आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, मराठी माणसांनी जे दोन पक्ष निर्माण केले होते, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी आणि माननीय शरद पवार साहेबांनी, हे दोन पक्ष फोडण्याचं पाप ज्या भारतीय जनता पक्षाने केलं त्या भारतीय जनता पक्षाचा पराभव त्यांना करायचा. आढळराव पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला असणाऱ्या एका पक्षात जाऊन निवडणूक लढवत आहेत आणि म्हणून त्यांचा देखील याच्यात पराभव करण्याची मानसिकता तुम्हा आम्हा सर्वांची आहे. आपण मतदारांच्या पर्यंत, घरापर्यंत जायला पाहिजे. पण वातावरण चांगलं आहे, पण मतदार घरातनं बाहेर येऊन आपल्या मतदान केंद्रापर्यंत जाईपर्यंत सकाळी सकाळी रिक्षात तो बसला तर महिलांना, ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही, त्यांना त्या बोलणार आम्हाला पवार साहेबांच्यासाठी जाऊन मतदान करायचंय, अमोल कोल्हेंसाठी जाऊन मतदान करायचंय. अमोल कोल्हेंची मागं घड्याळ चिन्ह होतं, त्यामुळे गैरसमज पसरवणाऱ्यांची मध्ये शक्यता जास्त आहे.
एखादी महिला म्हटली आम्ही पवार साहेबांना देणार आहे, हो हो घड्याळच, त्यांचंच घड्याळ आहे असंही सांगू शकतात. आता घड्याळ न्यायप्रविष्ट आहे हा भाग वेगळा, पण मतदारांना ते लक्षात येत नाही. आणि म्हणून आपण घराघरामध्ये पवार साहेबांचं चिन्ह आता तुतारी वाजवणारा माणूस आहे हे कृपा करून जाऊन सांगा. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मतदारांना तुम्ही हे सांगू शकला पाहिजे की का तुम्ही आम्हाला मत दिलं पाहिजे. बाकीचे राजकारणाचे सगळे विषय, पण तुम्ही शहरात राहणारे आहात. मी एक दोन ठिकाणी उदाहरणं दिले. आज देशावर दोनशे दहा कोटी लाख कोटीचं कर्ज आहे आणि हे कर्ज फेडण्यासाठी या देशात प्रचंड मोठ्या प्रमाणात आता ताकदीनं काम करावं लागणार आहे. त्याचा अभाव भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनात आहे. पण हे दोनशे दहा लाख कोटीतल्या या देशातल्या श्रीमंत कंपन्यांना, मोठ्या कंपन्यांना अडचणीत आल्यावर त्यांना सवलती देऊन बँकांचे तोटे करण्याचं काम भारतात झालेलं आहे. मी दोन तीनच उदाहरणं तुम्हाला देईन. मी हे माझं नाही, महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनचं पत्रक आहे ते वाचतोय. डी एच एफ एल कडून येणे रक्कम बँकेला किती होती? एक्क्याण्णव हजार कोटी रुपये. पिरामल उद्योग समूहाने डी एच एफ एलचे एक्क्याण्णव हजार कोटीच्या ऐवजी ते सदतीस हजार कोटी रुपयाला विकत घेतली कंपनी. म्हणजे बँकेने साधारणपणे पन्नास त्रेपन्न चोपन्न हजार कोटी रुपये बँकेने सोसले. साठ टक्के हेअरकट बँकेनं घेतला. म्हणजे बँकेला तेवढे पैसे येणार होते एक्क्याण्णव हजार, त्याच्याऐवजी सदतीस हजार कोटी बँकेने घेतले. व्हिडिओकॉनच्या तेरा कंपन्यांच्याकडून एकाहत्तर हजार कोटी येणार होते. वेदांत उद्योग समूहाला ती कंपनी फक्त दोन हजार नऊशे बासष्ट कोटीला विकली. म्हणजे पंच्याण्णव टक्के लोक बँकेनं आपला खड्डा पाडला आणि वेदांत उद्योग समूहाला दोन हजार नऊशे बासष्ट कोटी असे दिले. अशा हजारो कोटी रुपये आहेत. मी त्याचा सांगून वेळ घेत नाही, वेळ कमी आहे. पण हे झाल्यामुळं बँकांना खड्डा पडला. मग बँकांच्याकडून खड्डा भरून काढायला बँकांना काय, तर तुम्ही प्रोसेसिंग चार्जेस, सर्व्हिस चार्जेस लावा. तुम्हाला जो एस एम एस येतो बँकेत पैसे काढले भरले तर त्याला महिन्याला बँक अठरा रुपये घेते. अठरा रुपये बारा महिन्याला घेते. हे तुमच्या खात्यातनं दोन मेसेज जावो नाही पन्नास मेसेज जावो, अठरा रुपये जातात. अठरा गुणिले बारा रुपये हे आपल्याकडून वसूल केले जातात. काय का ते एकूण अकाउंट किती आहेत? दोनशे एक्क्याण्णव कोटी भारतात अकाउंट्स आहेत, दोनशे एक्क्याण्णव कोटी. एकट्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पन्नास कोटी अकाउंट्स आहेत. पन्नास कोटी गुणिले अठरा गुणिले बारा किंवा दोनशे एक्क्याण्णव, देशातल्या सगळ्या बँकांमध्ये दोनशे एक्क्याण्णव कोटी खाती आहेत. गुणिले अठरा गुणिले बारा, पासष्ट हजार कोटी रुपये भारतातल्या बँकांच्याकडे फक्त एस एम एस तुम्हाला आम्हाला येतो ना, त्याचे बँकेत जातात, बँकेच्या मालकीचे ते पैसे. म्हणजे बँकांचा जो खड्डा पडलाय तो भरून काढायला पूर्ण मुभा आहे. तुम्ही क्रेडिट कार्ड घेऊन बाजारात जाता, दोन टक्के तुमच्यातले प्रोसेसिंग चार्ज जातात. जगाच्या पाठीवर अर्धा टक्क्यात जे काम होतं ते इथं भारतात दोन टक्क्यात करायला देतात. म्हणजे भारतीय जनतेची लूट करण्याची पूर्ण मुभा आहे. आता जीएसटीचा तर विषयच एवढा गहन केलेला आहे, चपलेपासून डोक्यावरच्या टोपीपर्यंत सगळ्यावर जीएसटी आहे. अन्नावर जीएसटी आहे, शेतकऱ्यांच्या अवजारांवर जीएसटी आहे.